नमस्कार, राम राम, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. मोडनिंब गाय बाजारमधून आपण live आलोय. live तुम्ही बघताय. तर कोब्यावरची सगळ्यात पहिली दावण. तशा आज टॉपच्या गाया थोड्या कमीच आहेत, 2 ते 3 गाय आहेत, त्या आपण कव्हर करणार आहे. बाकी शेतकऱ्यांचा बाजार, शेतकऱ्यांच्या गायी आणि कुठल्या कुठल्या जातीच्या गायी आल्या त्या सगळ्या कव्हर करणार आहे. आणि काय आज बाजारामध्ये नवीन पाहायला मिळते ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, हॅलो, हाय, जय शिवराय, जय हरी. एक कमेंट होऊन जाऊ द्या, त्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काहीतरी नवीन इंटरेस्टिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण घर बसल्या हा बाजार दाखवत असतो. त्याच्यानंतर उद्या सांगोला दाखवतो आणि परवा दिवशी अकलूज आणि गुरुवारी बारामती पण आपण कव्हर करणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पद्मावती डेअरी फार्म कोल्हापूर. धन्यवाद. हाय, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. आता आपण बघणार, समोर तुम्हाला गाय दिसते आज बाजारातली सगळ्या टॉपची गाय आहे. ताजी वेलेली गाय, खाली वासरू बघू शकता, एकदम हेल्दी मोठं लट वासरू झाले. त्या प्रमाणात गाय पण मोठे आहे. त्याच्या शिरा बघा आणि आपण जवळ जाऊन पूर्ण कव्हर करणार. त्याआधी व्हिडिओ कसा दिसतोय, व्यवस्थित दिसतोय का, आवाज येतोय का, कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. आणि आता हिचा दर काय असणार आहे आणि काय दरामध्ये विकली जाईल ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. धन्यवाद राजेंद्र. कालवडी पण कव्हर करणार दादा आपण, काय विषय नाही. सध्या आपण बाजारातल्या टॉपच्या गाई कव्हर करतोय, त्याच्यानंतर आपण कालवडी कड पण जाऊ आणि तर या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहे. तर मग ही गाय कशी आहे आपण बघू. आता तुम्हाला जवळून इथं डिटेल दाखवतो बघा. शायनिंग तर तुम्हाला दिसतेच बघा, एकदम चमकबाज गाय आहे. शिंगट्या एवढंच आहे पण गाय मोठी कोटबाज आहे. शिरा बघू शकता तुम्ही, करंगळीवाणी शिरा आहे त्या, पाठीमागून बघा. बघा, सगळ्यात महत्वाचं असतं चारी पाकी वेगवेगळे दिसावीत. मध्ये जी हा कप्पा आहे म्हणजे ही जी रेष आहे ती रेष गायला दिसावी आणि चारी सड समान आणि पूर्ण काशेवरती शिरांचा जाळा असावं आणि गाय वेल्यानंतर ही न वेल्यासारखी वाटावी. अशी जर हेल्दी गाय तुम्ही आणली तर तुम्हाला कुठल्या प्रकारचा दवाखाना, डॉक्टर तुमच्या गायीला लागणार नाही. आता ह्या गायीची माहिती आपण घेऊ यांच्या मालकाकडून, कोणी आणले. पाक बघायचं असेल तर बघू शकता, चारी सड वेगवेगळे आहेत. तर ही गाय ह्यांची आहे बघा. नमस्कार, काय नाव आपलं?
बापू चव्हाण.
बापू चव्हाण परिते यांच्या दावणीतली गाय. दाताला कसे?
दाताला कडदात करते.
दाताला कडदात करते. वेत किती आहे?
तिसऱ्या आता.
दुसऱ्यांदा येईल बघा. खाली काय झालंय?
खोंड आहे.
खाली खोंड आहे, एकदम मोठं खोंड झालंय. पण गाय एकदम जोरात आहे. पहिले हाताला किती पिळी होती?
पहिल्या हाताला म्हणजे दोन्ही टायमात 27-28 लिटर पिळी.
27-28 लिटर दूध पिळे होतं. आता किती चालेल?
सडा ताण आत्ता पण आहे का की 13-14 लिटर चालेल आता.
13-14 लिटर आरामशीर गाय चालणार आहे. ते तुम्ही तिची कंबर डुबार जरी बघितलं तर बघू शकता. पाट एकदम रुंद आहे, एक माणूस अख्खा तिच्या अंगावर झोपू शकतो एवढी रुंद पाट आहे तिची. आणि तसंच दूध खाली कासामध्ये उतरलेलं आहे. तुम्हाला ठेपा पूर्ण दाखवलाय. काय दर लागेल आज इथं?
आपण काय 21 सांगतो.
सांगायला 21 म्हणजे कमी जास्त होईल.
आहे हिशोब. होय होय.
नंबर सांगा एकशे.
98 81 61 17 47.
98 81 61 17 47. आपल्या भागातली ताजी गाय आहे. नंबर तुम्हाला दिलेला आहे. आणि बाजारातली टॉपची गाय, शायनिंग वेलेली गाय आहे. वेल्यानंतरही तुम्हाला पाक्यावरती गाय आहे. आणि सड बघा चारी तुम्हाला लांबून दुरून सड दिसतील. 13-14 लिटर एका टायमाला गाय पिळणार आहे. खाली खोंड आहे. आणि ज्या क्वालिटीज गायीमध्ये पाहिजे त्या सगळ्या क्वालिटी या गायीमध्ये आहेत. बघू शकता किती मस्त ऑर्डर क्वालिटी आणि घोट्याच्या वरती ऑर्डर आहे. नंबर दिलाय, कॉल करू शकता. सोबत आज बाजारामध्ये गिर गाई पण आले, ते गिर गाई तुम्हाला दाखवतो. सरांच्या पाठीमागेच गाय आहे बघा. बघा एक गिर गाय बावी या गावातली आहे, शेटफळ बावी. बैलासारखी गाय आहे बघा. आणि कास पण बघा. अजून 8 ते 10 दिवस मालक म्हणतात टाइम आहे हिला. आणि 65,000 किंमत सांगितली. या मालकांची गाय आहे. कितीपर्यंत सुटेल कमेंटमध्ये सांगा. शांत स्वभावाची, विदाऊट भाला दूध देणारी. आता आपण ह्या गायीची माहिती घेऊ थोडी. कशी शेट दाताला?
दाताला सायदा.
सायदात. किती पिळल?
दूध आहे 11-12 पिळे.
11-12 लिटर. आणि आजचा दर हिचा
85.
85,000. बघा, लाखाची पण बघितली, 80-85ची पण गाय बघतोय आपण. नंबर तर यांचा दिलेलाच आहे, नंबरवरती कॉल करू शकता. 85,000 कमी जास्त होईल. आता आपण 60-65च्या पण गाय बघू कशात स्वस्त आणि मस्त. 60ला पण आहे, 65ला पण आहे, बघू शकता. आणि मगाशी थोड्या वेळापूर्वी 17,000ला पण व्यवहार झालाय बाजारामध्ये. व्यायला झालेली गाय 17,000ला व्यवहार झालाय. ती गाय असेल तर तुम्हाला दाखवतो, शक्यतो नसेल आता गेलीच असेल. रोहन एक गाय आहे.
किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा आहे बघा. विदाऊट येसन, शांत समाधानी, फक्त कलर पॅच नाही. आणि दूध हिला भरपूर आहे. दूध किती आहे?
25.
25 लिटर दूध आहे बघा. मनी पण भरणार नाही, पण वरती तुम्ही पूर्ण तिचं स्ट्रक्चर बघू शकता. ही पण आडव्या हाडाची मोठी गाय आहे. 25 लिटर दूध आहे, तिसरं वेत आहे. आणि किंमत
65.
65,000. 60-65ची गाय पण तुम्ही बघू शकता, लाखाची पण तुम्ही बघितली. पण आपल्या दावणीला कुठली गाय न्यायची हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. नंबर सांगा की.
86 25 09 47 55.
86 25 09 47 55. टक्केवारी काय येते हिची?
75.
75 टक्क्यातली येते बघा. 75 टक्क्यातली आहे, पण आई जर तिची ब्रीडची असेल त्याच्यामुळे ही दुधाला चांगली उतरलेली गाय आहे. तुम्हाला पाठीमागून ही दाखवतो. अजून टाइम घेईल. तर या गोष्ट आहेत. मामाची गाय आहे, शेतकऱ्याची गाय आहे. रामकृष्ण हरी. मोडनिंबचा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला हा बाजार आहे. रणदिवे साहेब नमस्कार. शुभम दादा जय जिजाऊ, जय शिवराय. सुंदरेचे पण व्हिडिओ आपल्या अजित कदम 195 ह्या इन्स्टा ID वरती येतात. सध्या व्हिडिओ कमी आहेत कारण सुंदरे भरलेले आहे. ज्यावेळेस आपण चेक करू त्यावेळेस त्याचा व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत आपण त्याचे व्हिडिओ काढत नाहीये, ते तुम्हाला सांगतो. आणि अजित कदम 195 इन्स्टा IDला फॉलो करायला विसरू नका. आणि शेतकऱ्याच्या या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक बाजारातले व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. तुम्हाला कुठे फिरायची गरज पडणार नाही. बाजाराचा दर तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळणार आहे. अजून व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. बाजारातल्या नवीन जुन्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. शेतकऱ्याच्या गाई कालवडी तुम्हाला दाखवणार आहे आणि चांगल्या वाईट पण दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. व्हिडिओ वाटलं तर अजून आपल्या ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल. कुठल्या गावचे मामा?
आणू.
अनगरची. किती वेळ आहे?
पहिलं राहीन चौसा आहे की त्याला.
पहिला रोज आहे. मग सड भरलेत म्हणजे आता जवळ आले. 4-5 दिवस गेला अजून.
15 दिवस.
15 दिवस गेले.
15 दिवस.
किती?
28 तारीख आहे, 28.
बर बर, हाय टाइम अजून.
28 आज किती आहे? 20 आहे 21?
21.
21 आहे अजून.
7 दिवस.
28 आणि पुन्हा वरचं 9 दिवस. म्हणजे 28ला म्हणजे पुढच्या शनिवारी आणा येऊन देऊ.
पहिल्या वेताचा कालवड आहे, नादखुळा.
कारभारी हो, काय सांग? बराबर बराबर दिवस नाही तर बराबरी जात नाही तर निघाल माघारी.
<laughs> 1 लाख सांगतात बघा, लाखाला बराबरी लागावी अशी त्यांची इच्छा आहे. मामाने कालवड हातातच घेऊन शांत एकदम कालवड आहे. ज्या माणसाने जीव लावलाय त्या माणसासमोर कालवड दावा जरी सोडला तरी उभा राहील. काय वाटतं तुम्हाला, काय दराने विकलं जाईल आज बाजारामध्ये जर विकायचं म्हणलं? 7 दिवस बाकी आहेत, पुढच्या बाजारी कालवड येऊ पण शकतं, काय सांगता येत नाही. कलर पॅच बांड बुंड कालवड आहे, बराबरी म्हणतात कालवड, पण कितीपर्यंत होईल तुमचा अंदाज काय लागतो कमेंटमध्ये सांगा.
या आमच्या दिवशी घरी या, तुमच्या कुठे मटण माघारी.
असे वेगवेगळ्या प्रकारची माणसं आपल्याला बाजारात भेटत असतात. तर अजून तुम्हाला 17,000ची गाय दाखवतो असेल तर. फक्त 17,000ला एक व्यवहार झाला. तर एकदम बाजार म्हणजे असे पडले, म्हणजे गाय बघून किमती जास्त पडलेले पण नाहीत आणि जास्त हे पण नाहीत. अण्णा ढाणे कुर्डुकर, लाल माती दिसली तुम्हाला समजून आला असेल बाजारातले टॉपचे दावण.
अण्णाला बघायचं काय?
आणि ही जी जात आहे ही ब्रीड कुठला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कुठल्या ब्रीडचा आहे वासरू सांगा. त्यांनी नाव सांगितलं पण माझ्या लक्षात नाही. रेड होस्टन मधलंच येत आहे बऱ्यापैकी. पहिल्या वेताचा चौसं कालवड आहे, 9-9 लिटर सध्या पिळे. दुसराच दिवस आहे बघा, दुसरा ते तिसरा दिवस आहे. खाली वासरू बघू शकता. आणि दुसऱ्या वेताला तर 25 प्लस चालणार आहे. फक्त खराब असल्यामुळे त्याला चमक कमी आहे, पण ही पण जात दूध देते. आणि ठेपा बघा तिचा.
काय आहे? चॅनल आहे काय तुमचं? हा, कुठलं?
ओळखलं मी तात्या भाऊला. सर मी सांगोल्यावरून बघतोय. धन्यवाद. सांगोल्यावरून पण आपल्याला किशोर बघतायत. आपण कुठून लाईव्ह बघताय ते पण कमेंट करा, म्हणजे आम्हालाही समजेल आमचा व्हिडिओ कुठपर्यंत जातोय. आणि बरीच लोक सांगोला बाजारमध्ये येऊन पण गेले असतील, त्यांनी पण सांगा की आम्ही सांगोला बाजार बघितलाय. काय लोकांना माहित पण नाही. व्यवहार चालू आहे, कसा व्यवहार होणार आहे झाला. बर घ्या की वळवा घे. तर हा लाईव्ह व्यवहार पण आपण कव्हर करतोय. दुसऱ्या दिवस त्याच्या काय तर कशा शिवल्यात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
फुकाट दिली ते बाबा.
फुकाट
काय नाही, एक पाचला ते करून घेतलं. चला, एक पाचला घेतलं, फुकट आहे का? 45 नाही,
कसे दिला मग?
एक पाचला.
1.5 ला जोडी. 1.5 ला जोडी. 50-55च्या दरामध्ये गाय पडल्या बघा. तर दरच असा आहे, जास्त क्वालिटीचा माल आणून पण खपत नाही आणि त्याला दर पण तसा लावावा लागतो. जसं ही क्वालिटीचा माल आहे बघू शकता.
इकडे इथं काय आणि ती पण मशीन इकडे की आड्यात.
75,000 किंमत आहे हिची.
हिची पण 75,000 आहे. 4 होत्या, त्यातल्या 2 गेल्या. तर आपण कालवडीकडे जाऊ आता, कालवडींचा बाजार बघू. तिथे एक व्यवहार चालू आहे, तो कशाचा चालू आहे ते बघूया आपण. बहुतेक म्हशीचा आहे काय,
बरं जा, ए जा, शिवतो माणसाचं मान मानवून जा शिवतो.
त्या म्हशीचा व्यवहार
आता आता मागणार अर्धा डबलच घेऊन तुझ्यावर पैसे आपल्या नाही तुमचे 2000 ताळा मी खाणार, तुमच्या सुद्धा पाजू नका.
कुठल्या म्हशीचा चालू, त्या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
ए.
म्हशीकडे आपण जाऊ. 60,000ला म्हशी शिवल्या. मोठी गाय, हत्तीसारखी गाय बघा बाजारात, पण कच्चे आहे. सडा अजून रिकामे आहेत. तर या गाईचं कसं होतंय आणि बघू शकता गाय बाजारात. त्यामुळे मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणत असतो, कारण बाजारामध्ये कमी जास्त मोठी हलकी भारी या प्रत्येक जातीच्या गायी येत असतात आणि त्याचा दर वेगवेगळा लागत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची माणसं पण आपल्याला भेटत असतात. तर मोठ्या गोट्यातली मोठी गाय आहे, गाय 30 प्लस तर चालणारी गाय आहे बघा. तुमची आहे का? कुठलं गाव?
वरवटचा.
वरवटचे आहे. वरवटचे कोणाचे?
धनाय चोपडे.
धनाजी चोपडे यांच्या गोट्यातली गाय आहे. किती गाय गोट्यात गाय आहेत आता?
4 आहे.
आ?
4.
4 आहेत. हे 30 तर आरामात चालत असेल गाय. अजून टाइम घेईल गाय,
20 दिवस टाइम.
20 दिवस टाइम आहे. किती सांगितली मामा किंमत?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगतो बघा. शेतकऱ्यांची गाय लाखामध्ये आरामात आपल्याला मिळून जाईल. मोठ्या गोट्यातली मोठी गाय, 30 लिटर कॅपॅसिटीची गाय आहे बघा. आज जर आसपास बाजारात असेल तर तुम्हाला थोडीफार कमी जास्त करून गाय तुम्हाला मिळून जाईल. एक बाजारात मोठी गाय पण कच्ची असल्यामुळे आपण पाठीमागून तिचा व्हिडिओ नाही घेतलेला. <clears throat> अजून या छोट्या मोठ्या गाई आणि कालवडी आहेत, तर या कालवडी बघू शकता. गाभण कालवड दिसते. <clears throat> नमस्कार शेठ, गाभण आहे गाई?
नमस्कार. लावलंय, 1.5 महिना झालं.
1.5 महिना झाला लावलंय. काय सांगितलंय?
त्याची किंमत सांगा 35.
35,000. एकदम भारी कालवड आहे, मस्त चमकबाज. आणि ही
त्याचं पलीकडल्याचं 20 सांगायला येतं, 15 पर्यंत देऊ.
हा 15 पर्यंत देऊ. हे मापामापी किंमत आहे, एकदम व्यवस्थित लावलेली रेंज आहे. ही पहिल्यातच आहे
हा, ही पहिली येतात आहे.
कालवड आहे बघा पहिल्या. दाताला, दाताला दुसरं.
दाताला दुसरा आहे.
काय सांगितलं?
किंमत सांगाय 65,000 आहे, 55,000ला देऊ.
हा हा 55,000ला कालवड पहिल्या येताच मिळते. आणि हे
ही पलीकडली गाय तिसऱ्या येताला आहे, गेलेली आहे.
हम्म हम्म
8-9 8-9 दूध देते आता.
हम्म
तिची किंमत 65,000 सांगायला आहे, 55 पर्यंत देऊ.
55 म्हणजे लाखामध्ये जोडी तुम्हाला मिळू शकते बघा. पहिल्या येताची आणि तिसऱ्या येताची गाय आहे. मालकाचा नंबर तुम्हाला देतो, नंबर सांगा शेठ.
9764 30 62 32.
9764 30 62 32. कालवड आहेत, गाभण गाय, पार्टी गाय, पहिल्या वेताचं कालवड सगळं मिळते बघा इथं.
10-15 हजारापासून 55 हजारापर्यंत तुम्हाला दुधाचं पण मिळते, गाभण पण मिळते. पहिल्या त्याचं कालवड आहे, तुम्हाला पाठीमागून दाखवायचं राहिलं, बघू शकता. 10 दिवस टाइम घेईल, 10-15 दिवस. ती पण येलेली गाय आहे. लाखामध्ये दोन मिळून जातील. महेश चव्हाण दावण दाखवतो. इथे एक व्यवहार चालू आहे.
पैसे 10,000 15,000 खायला आता एकदम दोन
शा कालवडीचा व्यवहार चालू आहे. पहिल्या वेताचा कालवड आहे. बघा कसं लागलंय सड शिरा. पहिल्या वेताचं कालवड आहे, शेतकऱ्याचं कालवड आहे. दिलंय का व्यवहार चालू आहे आपण बघू. दिलंय का चालू आहे?
दिले ते.
दिलं. कसं?
1,15,000 जोड.
शी
चला चेपाय चला.
हे दोन्ही दिले 1,15,000.
1,15,000. एक पहिल्या वेताची आहे, ती तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
ते दुसऱ्या
यायला 35,000 इसर आला इथं.
1,15,000.
आला ना, जाऊ का आम्ही आता?
मग
बघा असा बाजार पडलाय.
नाही नाही नाही, व्यवहार हे सगळं बिल करूनच जायचं.
अजून आहेत काय?
नाही, एवढा दोन
एवढ्याच होत्या दोन.
चला.
घरी आहे त्या दोन.
1,15,000 जोडी. दर पडल्यामुळे बघा काय किमतीने द्यायला लागतं. नाही ते 1.70-75 ची गाय होती, 1.70-75 ची गाय होती, पण दर पडल्यामुळं ह्या तोडीत द्यायला लागल्या.
हा हो.
1.15ला जोडी कशी वाटते सांगा. ही तर बाधी गाय, 12-12 पिळासारखी गाय. तिचं काय पहिल्या वेताचं दूध आहे, किती निघेल सांगता येत नाही आपल्याला. तरी पण 8-9, 9-10 तर चालत.
10-10 लिटर.
1,15,000ला जोडी. कालवडींचा व्यवहार चालू आहे. व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईक करा. बाजारातल्या दोन टॉपच्या कालवडी आहेत, एकसारख्या कालवडी आहेत. चमक बघू शकता. कालवा हलवा चालू आहे. जोडीचं 70 यांचा व्यवहार चालू आहे आता. 70ची जोड आहे. आदत कालवडी आहे त्या, फळकाव कालवडी, छाती लेवलच्या कालवडी आहेत त्या. 55ची मागणी आहे. गोळागोळी चालू आहे. शेवट कितीपर्यंत होईल तुम्हाला वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि झालाच तुमच्या समोर तरी आपण, आणि याची रील जर पाहिजे असेल, व्यवहार झाल्यानंतर गुलाल टाकला जाईल, ती रील आपल्याला अजित कदम 195 या इन्स्टा ID वरती पाहायला मिळणार आहे. कशात कालवडी एकदा बघून घ्या अजून. 70ची जोड, 55ची मागणी. भरपूर सारा डिफरन्स आहे. नोट घेतली जाते, माघारी दिली जाते. होईल कितीला तुमचा अंदाज?
पिली बी आहे ती तशी, पिली बी तशीच आहे ती. हा कुठल्या तुम्ही इकडे इकडे वळखा.
अजून गाय बाजारात येतात बघा. आणि आता त्यांचा व्यवहार चालू आहे तोपर्यंत ह्यांच्या किमती आपण घेऊ. नमस्कार, काय सांगितलं जोडीचं?
जोडे 30,000.
जोडीचं 30,000, 15,000ला फक्त. बघा हे पण तयार कमी आकूड तोंडाच्या बांड्या भुंड्या एकसारख्या कालवड्या आहेत. आणि पाठीचा काना बघू शकता, प्युअर जातीतल्या ब्रीड मधल्या कालवड्या आहेत त्या. नक्या बिक्या पूर्ण पांढऱ्या आहेत त्या आणि दोन्ही सारखे आहेत. 15-15 हजाराला फक्त मिळतात. अजून कमी जास्त किंमत केली जाईल. नंबर सांग दादा.
99 70 26 74 75.
99 70 26 74 75. महेश कोळी यांची दावण आहे मोडणीमध्ये. एनी टाइम आला की तुम्हाला यांच्या दावणीतली कालवडं पाहायला मिळतील. आणि एकदम शर्टाच्या रेंज मधले तरी चालेल म्हणलं तरी चालेल. कमरा लेवलच्या कालवडी आहेत आणि तयार आहेत दोन्ही पण कालवडी, असं काही नाही. 20ला जोडी. रेडी तुमचीच आहे का? काय सांगितलं त्या रेडीचं?
20,000.
20,000. 20,000ची रेडी आहे बघा. तुम्हाला रेडी दाखवतो मी. हे बघा, ही रेडी ह्याच मालकाची आहे, पंढरपुरी रेडी आहे. शिंग बिंग बघू शकता, एकदम रुबाबात रेडी आहे. बहादरले की विषयच मग. 20,000 फक्त. नंबर दिलाय, कॉल करू शकता. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी कॉल करा. आणि आता बाजारामध्ये काय आज नवीन एक बैल आले दोन. कधी म्हणजे हा मोडनिंब बाजार पहिला बैलांसाठी फेमस होता. त्यानंतर खूप दिवसांनी आज बैल आले. ते पहिला सगळा देशी बाजार होता मामा.
नागरिक तिथे गाडीवर जायची.
आज मामाची पण दोन कालवड आहेत. मामा, कशी सांगितली जोडी?
जोडीचं 25 सांगितलं तर.
25,000 फक्त.
हां.
ते पण कमरा लेवलची कालवड, बांडी बुंडी एकसारखी एक पॅचची कालवड आहे ते.
त्याच आहेत का?
नंबर सांगा की.
99 75 48 56 19.
99 75 48 56 19. बघा, 25ला जोडी. एकदम आज बाजार रिझनेबल रेटमध्ये चालू आहे. तुम्हाला पाहिजे असे कालवडी, जनावर, गाई तुम्हाला मिळतात.
काय केलं?
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि येणाऱ्या रील गुलाल टाकल्यानंतर ॲक्च्युअल दरामध्ये काय पडलं ते तुम्हाला आपल्या इन्स्टा आयडी वरती पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. उद्याच्याला सांगोला बाजारला येणार आहे, त्याच्यामुळे आपल्या आयडीला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय किसान.